की देव फ्रेश फुलाला जवळ करतो. चांगल्या आणि ताज्या तवान्या फुलाला फुल आपण देवाला जेव्हा अर्पण करतो ते देवाला ते फुल का आवडतं? कारण ते फुल जेव्हा त्या ठिकाणी नवीन उमललेलं असतं, नवजात त्या ठिकाणी फुललेलं असतं, तर ते फ्रेश असतं, ते ताजं तवानं असतं आणि नवीन नवे नव्हे नुकताच त्याचा जन्म झालेला असल्या कारणानं त्याच्यावर कुठल्याच प्रकारची घाण साचत नाही. तुम्ही रात्री रात्री जर पाहिला तर कळ्या आहेत आणि सकाळी उठून जर त्या कळ्या तोडल्या आणि त्या कळ्या जर तुम्ही देवाला, तुम्ही त्याच तोडलेल्या कळ्या देवाला वाहतात. काल परवाच खराब झालेलं फुल झाडाला जो असतं ते तोडतो का आपण? शिळं झालेलं वाळलेलं फुल तोडतो का आपण? बोला ना महिला मंडळ, तोडतात का तुम्ही? अजिबात नाही. का ते फुल तोडत नाही? खराब झालं म्हणून, शिळं झालं म्हणून. का ते शिळं झालं? त्याला ऊन लागलं, वारा लागला, नवे नव्हे धूळ लागली, धुळेनं खराब झालं, वाऱ्यानं वाळून गेलं, उन्हानं वाळून गेलं. ते ऊन म्हणजे त्या फुलाचा त्या ठिकाणी द्वेष आहे. त्या फुलाला 2 दिवसानंतर जन्म झाल्यानंतर काहीच वेळानं त्या फुलाला वारा लागला म्हणजे त्याला एक प्रकारचा दुसऱ्यांच्या मनातलं दुसऱ्यांच्या बद्दलचा मळ मनामध्ये निर्माण झाला, मद निर्माण झाला, दुसऱ्यांबद्दलचा मत्सर त्या फुलाला निर्माण झाला, म्हणून त्या ठिकाणी ते वारा त्याच्यापर्यंत पोहोचला. निंदा करण्याची त्या ठिकाणी एक वृत्ती त्याच्या मनात निर्माण झाली म्हणून ते शिळं झालं. वारा लागणं, ऊन लागणं, नवे नवे धूळ लागणं ही त्या फुलाची काय आहे तर त्याला निर्माण झालेली ही षडविकार आहे, त्याला जोडलेली ही विकार आहे आणि त्या विकारामुळे फुल खराब झालं. तसं आपल्याला जर षडविकार निर्माण झालेले असले तर आपल्याला जर षडविकार निर्माण झालेले असले, आपण जर त्या ठिकाणी वाईट वागत असू तर आपण त्या बाई सोबत राहतो का महिला मंडळ? एखादी खराब बाई आहे, कायम किरकिर कटकट कटकट करते, कायम दुसऱ्याला नावं ठेवते, दुसऱ्याची निंदा करते, कायम दुसऱ्यांना त्रास करते, दुसऱ्यांच्या घरामध्ये भांडणं लावते, त्या बाई सोबत आपण राहतो का? अजिबात राहत नाही. का राहत नाही? कारण तिच्या मनात काय निर्माण झाले? षडविकार निर्माण झाले. ते फुल वाळलेलं फुल त्याला षडविकार निर्माण झाले म्हणून ते वाळून गेलं आणि वाळून गेलं म्हणून आपण देवाला वाहत नाही. तसं तुम्हाला आम्हाला सर्वांना षडविकार निर्माण झाले आणि हे षडविकार नाहीसे व्हावे त्याच्यासाठी आपण असं देवाला फुल आपण जेव्हा निर्माण करतो, देवाला वाहतो, जेव्हा ते स्वच्छ फुल आपण देवाला वाहतो, का वाहतो?
की नाही, याला षडविकार निर्माण झालेले नाही, आत्ताच हे नवजात झालंय. नवजात झालं म्हणजे ते स्वच्छ आहे, अजून ते चांगलं आहे, अजून ते पवित्र आहे. म्हणून आपण त्या फुलाला काय करतो, देवाजवळ वाहतो. तसं आपल्यालाही देवापर्यंत जायचंय, आपल्यालाही देवापर्यंत पोहोचायचंय, तर आपल्याला त्या फुलासारखं नवजन्म घ्यावा लागेल. नवे नवे देवापर्यंत पोहोचायचंय, आपल्यालाही त्या फुलासारखं फ्रेश व्हावं लागेल, आपल्याला त्या फुलासारखं स्वच्छ व्हावं लागेल, आपल्यालाही त्या फुलासारखं त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा षडविकार स्वतःला न लागू देता त्या फुलाप्रमाणे फुलत राहावं लागेल, फ्रेश आणि फुलत राहावं लागेल, तेव्हाच देव आपला स्वीकार करेल, नाहीतर आपल्याला देव स्वीकार करणार नाही. आणि तुम्हाला वाटतं की मला त्या ठिकाणी देवाला स्वीकारावं, मला देवानं त्या ठिकाणी माझी आवड निर्माण करावी आणि माझा आवडता भक्त म्हणून देवाने माझी निवड करावी आणि मला देवानं जवळ करावं असं वाटत असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना अगोदर त्या फ्रेश फुलासारखं स्वच्छ राहावं लागेल, पवित्र अंतःकरण करावं लागेल, षडविकारांचा त्याग करावा लागेल. आणि ज्या दिवशी षडविकारांचा त्याग होईल त्या दिवशी तुमचं आसन सिद्ध झालं असं समजावं. आणि ज्या दिवशी आसन सिद्ध झालं त्या दिवशी भगवान परमात्मा तुम्हाला मिळाले असं समजावं. ही आसनाचे महत्व आहे, म्हणून आसन आपण घेतलं पाहिजे. म्हणून आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त करून घोंगडीचं आसन वापरलं पाहिजे आणि ते न धुतलं तरी त्या ठिकाणी हरकत नाही, गरज नाही. त्याच्यामध्ये उष्णता राहते एक प्रकारची. देवापर्यंत पोहोचण्यासाठी जी काही शक्ती निर्माण होते, जी काही पॉझिटिव्ह एनर्जी त्या ठिकाणी मिळते, जे काय त्या ठिकाणी सकारात्मक विचार आपल्याला प्राप्त होतात, ते आपल्याला त्या घोंगडीच्या आसनातून मिळतात. म्हणूनच तेच आसन आपण आणावं. आतापर्यंत ज्यांनी आसन आणले नाही त्यांनी उद्यापासून आपलं आसन घेऊन येणं अनिवार्य आहे. आणि दुसरी गोष्ट सांगते की शिवकथा ऐकत असताना फक्त आपण एकट्याने यायचं नाही, तर आपल्या बरोबर आपल्या पतीला सुद्धा शिवकथेमध्ये घेऊन येणं अनिवार्य आहे. का? कारण शास्त्रामध्ये असं सांगितलंय की देव पूजा करत असताना, मानस पूजा करत असताना जर सगळ्यात अगोदर नारी आणि नर या दोघांमध्ये जर विचार केला तर सगळ्यात अगोदर पूजा सिद्ध होते ती त्या ठिकाणी पुरुष मंडळीची. शास्त्रामध्ये लिहिलंय, घरात असलेली देवपूजा बर का, घरात असलेल्या भगवंताचं जे मंदिर आहे तिथली पूजा सहसा घरातल्या कर्त्या पुरुषानं केली पाहिजे. कारण पुरुष मंडळी जर पूजा करत असेल तर ती घरात लवकर सिद्ध होते आणि ती सिद्ध झाली म्हणजे त्या पूजेचं फळ लवकर मिळतं. जेवढं महिला मंडळीला लवकर मिळत नाही तेवढ्या त्वरित फळ पुरुष मंडळीला मिळतं. आणि दुसरं सांगू, त्याचं गणित असं आहे, महिला मंडळ कितीही कथा श्रवण केली, तिने कितीही व्रत वैकल्य केले, तिने कितीही यज्ञ केले, तिने कितीही यज्ञ याग पूजा अर्चना केली, व्रत वैकल्य त्या ठिकाणी केले, कितीही माळ जप केला तरीही तिचं पुण्य तिच्या पतीला प्राप्त होत नाही. पाहिजे तितकं पुण्य प्राप्त होत नाही. पण त्याच पत्नीनं किती कपटी मन निर्माण केलं, जर तिच्याजवळ कपटीपणा असेल, जर ती त्या ठिकाणी पाप करत असेल, जर ती चोऱ्या करत असेल, त्या ठिकाणी लोकांना लुबाडून घेत असेल, नव्हे नव्हे तर त्या ठिकाणी दुसऱ्यांच्या घरात भांडण लावून देत असेल, नव्हे नव्हे त्या ठिकाणी दुसऱ्याचं घर चोरून घेत असेल, दुसऱ्यांना नावं ठेवत असेल, नव्हे नव्हे त्या ठिकाणी हिंसाचार जर ती करत असेल, नव्हे नव्हे कोणाला मारहाण जर ती लेडीज करत असेल, ती महिला मंडळ करत असेल आणि तिनं ह्या मार्गाने जेवढंही पाप केलेलं असेल ते सर्व पाप आपल्या पतीला त्या ठिकाणी प्राप्त होतं.